तुला नवरी बघून जाम भारी वाटलं.
मला रडायला येतं.
जाम भारी वाटलं.
नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, घाम तुम्ही बघू शकता, इतकी गरमी वाढलेली आहे ना, इतकी गरमी वाढलेली आहे ना, बाप रे बाप, भयंकर ऊन पडतोय. एप्रिल आणि मे हे 2 महिने असे असतात की त्या महिन्यामध्ये गरमीही प्रचंड असते, ऊनही प्रचंड असतो, पण त्याच 2 महिन्यामध्ये लग्नकार्य असतात, लग्नविधी असतात. तर मग आमंत्रण भरपूर येतात. तर आपल्याला जर इतक्या लांब आमंत्रण करायला जर येतात तर मग आपणसुद्धा त्यांच्याकडे गेलं पाहिजेत. म्हणून आता मी सुद्धा चालली आहे माझ्या एका सबस्क्रायबरकडे, तिच्या हळदीला. माझ्या सबस्क्रायबरची आज हळदी आहे, फॅमिली मेंबरची, अपेक्षा किनीची, कोनगावमध्ये. तर आता मी तिथेच चाललेली आहे. आणि मी जसं की तुम्हाला एका ब्लॉगमध्ये सांगितलेलं सुद्धा की तिने मला पाठीमागून येऊन मिठी मारली आणि एक अक्षरशः तिचे डोळे पाण्यात भरलेले मला पाहून. आणि ती मला बोलली की मम्मा बोलली त्यावेळेला मला, सांगते मम्मा तुला म्हणजे तुला किती दिवसापासून मला भेटायची इच्छा होती, पण ती इच्छा आज माझी पूर्ण झाली. तर मला म्हणजे त्यावेळेला इतकं आश्चर्यचकित वाटलं ना की बघा ना, मला मुलगी नाही आहे पण मुलीची कमी माझी भरून काढलेली आहे कोणीतरी. तर thank you so much. तर आज तिच्याच मी हळदीला चाललेली आहे. तर तिथे गेल्याच्यानंतर आपण सविस्तर छान असं व्हिडिओ बनवू आणि अपेक्षा केलेलं तर मी दाखवणारच आहे, कारण की आज ती नवरी झालेली असेल तर तिलासुद्धा छान असं दाखवणार आहे आणि मस्त हळदी एन्जॉय करणार आहोत अपेक्षाची. तर व्हिडिओमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. सो चला आता हे बघा, हा माझा आजचा पूर्ण लुक आहे आणि मी आज पदर सोडलेला आहे वन साईड. सो कसं वाटतंय मला, तर कसं वाटतंय मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. ए चला बाय बाय. त्यांची इकडे मस्ती चालू दोघांची. ये बघा, चला बाय बाय. ए तू माझ्या मागं येईल त्याला जे, चल चाललो मी. अपेक्षा इथे बघ. हे बघा, आता इथे वाणा द्यायला लावलाय. आमच्या आगरी समाजामध्ये एक काय बोलतात पद्धत <laughs> पद्धत वाणा द्यायची, पण बऱ्याचशा ठिकाणी रात्री देतात 11-12 वाजता. आता इथे लवकरच द्यायला लागते, जास्त भूक लागली सगळ्यांना म्हणून. <laughs> तर आज मी अपेक्षेच्या हळदीला आली आहे. अपेक्षा, आज तू नवरी झाले, कसं वाटते तुला?
मला खूप टेन्शन आलंय उद्याच
टेन्शन? कशाचं टेन्शन आले तुला?
लग्नाचं.
काय नाही, लग्न सगळ्यांचं होत आहे.
तरी भीती वाटतीये.
हा, आता नवीन नवीन थोडंसं
ताई माझ्या घरी आली, मला खूप चांगलं वाटतंय.
मला पण जाम भारी वाटलं की मी तुझ्या हळदीला आली आणि तुला नवरी बघून ना खरंच तुला जाम भारी वाटलंय,
मला रडायला येते.
जाम भारी वाटलंय तुला. तर आज मी हळदीला आली अपेक्षेची, खरंच जाम भारी वाटतंय मला. आणि अपेक्षा नवरी झाली ना तर अशी बावळी दिसते, एकदम बावळीच, एकदम बावळीच दिसते नुसती.
Thank you thank you मावशी.
तर आता उद्या काय लग्नाला मी येऊ शकत नाही, तर काही राग वगैरे मानू नको.
नाही नाही नाही, यायला लागेल तुला.
हा बघा यार,
मी फॅमिलीला घेऊन यायला सांगितलेलं, मावशी एकटी चालली.
आता काय करणार, आजच्या दिवशी जाम हळदी आहेत ना, मग सगळ्यांना आता घरामध्ये चारच माणसं.
पण मी आग्रहाचं आमंत्रण दिलं.
हो नक्कीच तुझ्या तिकडे येणार सासरी, नक्की सासरी येणार तुझ्या, तुला भेटायला.
नक्की चालेल.
बरे येणार मग तुला जाम भारी, म्हणजे जामच भारी वाटला तुला भेटून ना.
पाणी नाही का मला?
अपेक्षा आता मी निघते आणि अपेक्षेच्या हळदीत येऊन खरंच खूप भारी वाटलं मला. पण पाहिजे तितका वेळ मला इथे थांबता नाही येत, कारण की आमच्या घरापासून खूप लांब आहे गाव, त्याच्यामुळे.
प्रमुख पाहुणे लेट आले ना, त्यांना सन्मानाने घरी पाठवा.
तर तुझ्या सासरी नक्कीच येईल, नक्की येईल.
त्यांना सन्मानाने घरी पाठवा.
चला बाय. आता नवरा आलाय मस्त आणि लग्न होतं 6 वाजता, 6 वाजून गेले 7:30. आमच्या आगरी लोकांचे लग्न कधी वेळेवरती लागत नाही. ताईला आवाज द्या. आमच्या नणंदबाई गुंदवलीकर, गुंदवलीकर. चला आता नवरा पण आले, आता मस्त लगीन लागल. हा मेघाली आणि रश्मिकाचं लग्न आहे, ते आमच्या दोन्ही नंदांचा. ताईचा व्हिडिओ बघला का नाही? बाबा आवडला का?
तुम्ही घरवालेच आईस्क्रीम खाता काही आम्हाला काही ठेवता का नाही? हा? इकडे बाई कशी बिलागले. हा, जसं काही भेटला नाही हिला आईस्क्रीम. हा, मग पोरी आता आम्ही थोड्या दिवसात घेऊन जा आमच्या घरी. मग आमच्या पोरीला पण आणायचं ना. बरे आहेत ना? कसे आहेत?
Bye bye.
बाबा, आमच्या सोयऱ्याला जाम लाज वाटली. म्हणजे आता लाजच का? आपण एका घराची सोयरी झालो आता, नाही का? वाटलेला का असा का आपण सोयरे होऊ म्हणून वाटलेला? नव्हता वाटला ना? ते मी मला इथंच भेटलेला साखरपुड्यामध्ये रशिकाच्या. आणि लगेच 1-1.5 महिन्यामध्ये लगेच म्हणजे आम्ही सोयरेच झालो. म्हणजे यांच्या दिराची मुलगी माझ्या भावाला केलेली उज्ज्वला, जो साखरपुडा झाला माझ्या भावाचा ना, तर यांच्याच घरची मुलगी. <laughs> चला हा घरी जा. बाबा, तुमचा जावाई ते व्हिडिओ बघितला तर सांगा, माझ्या सासूला नेला नाही. जावाई व्हिडिओ बघते तुमचा. ही त्यांची फॅमिली. हे बघा माझ्या जावाशी इंदिराताई, इकडे एक चंद्राताई. मग रात्री काही घातल्या का नाही? हा? मी नव्हतंच आहे. मी कोणला होतो आज दुपार. आया एवढ्यात नाही भेटला मला. बघा करोली नवरीची बहिणी. मस्त भारी. ए थांब. ए नवरीची बारकी करोली. जाऊ बाई, जाम भारी वरमाय. हे बघ काय पळाल्या. वरमोले अनिल पाटील साहेब.
मला वाटलं येणार नव्हतं म्हणून मी.
अनिल पाटील साहेब आज वरमोळे झालेले आहेत. भाऊ कसे आहेत? बघा उभा तर करावं असं पण भारी दिसतं. आमचा दिरूसा का कुठे भेटला भेटत आहे बाई करा जरासा. हा.
दोघं जण मोठं आहे.
वरमाई आमची बिझी आहे जराशी. धावते नुसती धावते अख्ख्या मांडवण काही.